नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे अहमदनगर शहराचा स्थापना दिवस म्हणून साजरा करण्यास हिंदुत्ववादी संघटनेचा विरोध ती प्रथा बंद करण्यात यावी गेल्या अनेक वर्षांपासून अठ्ठावीस मे हा नगर शहराचा स्थापना दिवस म्हणून साजरा करण्यात येतो परकीय आक्रमक निजामशाहीतील सरदार अहमद याने नगर शहर काबीज करून शहराला आपलं नाव देऊन शहराची ओळख निर्माण केली होती परंतु याआधी शहराला मोठा वारसा आहे श्री विशाल गणपती मंदिर हे पुरातन नऊशे वर्षांपूर्वीचं मंदिर आहे बुरानगर आई तुळजाभवानी मातेचे इसवी सन बाराशे वर्षांपूर्वीचा इतिहास मंदिराचा आहे तसेच संत ज्ञानेश्वरांनी याच जिल्ह्यामध्ये ज्ञानेश्वरी लिहिली यापूर्वी प्राचीन इतिहासात या, प्राची या जिल्ह्याची अश्मक नगर म्हणून ओळख होती नगर जिल्ह्यात नवनाथांचे अनेक ठिकाणी वास्तव्यास आहे हा संपूर्ण इतिहास परकीय मुघलांनी जगापुढे कधीही येऊ दिला नाही तसेच नुकतेच शहराचे नाव अहिल्यादेवी नगर करण्यात आले त्यामुळे शहर स्थापना दिवस साजरा करू नये अशा मागणीचे निवेदन बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आज सोमवारी दिनांक सत्तावीस मे रोजी दिले गेल्या काही वर्षांपासून अठ्ठावीस मे हा नगर शहराचा स्थापना दिवस म्हणून साजरा करतात पाहिलं गेलं तर या परकीयांच्या आक्रमणानंतर अनेक अशा देशातील शहरांची नावं बदलून ह्या शहरांचं इस्लामीकरण करण्याच्या दृष्टीनं त्यांची नावं या आक्रमणकर्त्यांनी आपापल्या नावावरती करून घेतली उदाहरण आपल्या शहराचं नाव अहमदनगर संभाजीनगरचं पूर्वीचं नाव औरंगाबाद अशा या कलंकित नावांना आत्ताच्या राज्य सरकारनी पुसून आता ही नावं बदललेली आहेत आए। या आय अहिल्यानगर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये अनेक असे शेकडो वर्षांपूर्वीपासून संत होऊन गेलेत या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर ग्रामदैवत विशाल गणपती हे नऊशे वर्षापूर्वी पहिलेपासून तर या ठिकाणी आहे आपण ज्ञानेश्वरींनी जे ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली पैस काम ते आहे अहिल्यानगरमध्ये हजारो वर्षांपासून या ठिकाणी अकोल्या येते अगस्त्य ऋषींची संजीवन समाधी या ठिकाणी आहे असे शेकडो उदाहरण आपल्याकडं या अहिल्यानगर जिल्ह्याच्या बाबतीमध्ये मिळेल अगस्त्य ऋषींच्या नावा नावाने यापूर्वी हजारो वर्षापासून अगस्त्यनगर म्हणून या नगर शहराची ओळख होती त्याच्याम नंतर नगर म्हणून या शहराचं नाव होतं आणि ज्या वेळेस निजामशाही आली त्यावेळेस अहमद बादशाहने या शहराचं नाव अहमदनगर असं ठेवलं तर त्याच्यामध्ये काही वर्षांपासून या शहराला अठ्ठावीस मे हा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो तर आम्ही आज मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे की आता हा कलंक पुसून यापुढून अठ्ठावीस मे हा अहमदनगर म्हणून स्थापना दिवस हा बंद करण्यात यावा व पुण्यश्लोक श्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या साजरा करण्यात यावा अशी विनंती आम्ही या ठिकाणी आज जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे विश्व हिंदू परिषद तर्फे आमचा एकच आग्रह आहे अठ्ठावीस मै पेक्षा जर आपण एकतीस मे अहिल्यादेवी होळकर दिवस स्थापना के दिवस केलं तर बरं होईल हा अठ्ठावीस दिवस अठ्ठावीस माई सोडून तुम्ही एकतीस एक, एकती माई ला करा हा आम्ही कलेक्टर साहेब ला निवेदन दिलं आता अहमदनगर मध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा तेही व्हॉट्सअप वर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक, एक पंच्याहत्तर तुमचा एक मिस कॉल देऊ शकत तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनल ला सबस्क्राईब करा